जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासाठी तळोजा सेक्टर अठ्ठावीस ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकल वीकर सेक्शन या कॅटेगरीमधला वन बी एच केचा फ्लॅट आहे. त्याची एकूण किंमत, पूर्ण माहिती आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो, या फ्लॅटची, या इमारतीची ओसी आलेली आहे. थोडक्यात इमारत राहण्याजोगी आहे. आपण थेट पोझिशन घेऊ शकता. आपलं पेमेंट प्रोसिजर झाल्यानंतर आपण पोझिशन घेऊन राहायला देखील येऊ शकता. तर मित्रांनो, याचा ब्रेकअप पुढील प्रमाणे आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. याची पूर्ण माहिती पूर्ण टॅक्स सहित आपल्याला या ठिकाणी या ब्रेकअपमध्ये आपल्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, तपशील याचा असा आहे. मित्रांनो, फ्लॅटची जी बेसिक किंमत आहे, जी मूल किंमत आहे, ती आहे बावीस लाख साठ हजार रुपये. सिडकोच्या वन बी एच केच्या कॅटेगरीमध्ये सर्वात कमी किंमत मित्रांनो या फ्लॅटची असणार आहे. तळोजा सेक्टर अठ्ठावीस, E W S economical weaker section. मित्रांनो, इकॉनॉमिकल वीकर सेक्शनमध्ये आपल्याला अजून एक फायदा असा असतो की आपल्याला याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचा फायदा देखील घेता येतो. एल आय जीमध्ये आपल्याला तो फायदा घेता येत नाही. ई डब्ल्यू एसमध्ये जर आपल्याला हा अडीच लाखांचा फायदा मिळाला तर बावीस लाख साठ हजार मधून अडीच लाख मायनस होणार आहेत. तर मित्रांनो, बावीस लाख साठ हजार रुपयाची बेसिक किंमत आहे. याच्यामध्ये जीएसटी आपल्याला शून्य लागणार आहे, कारण ओसी आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जो इतर खर्च आहे तो अनुषंगिक खर्च असणार आहे. अनुषंगिक खर्चामध्ये तीन कॅटेगरी आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला वीज पुरवठा नेटवर्क विकास शुल्क म्हणजेच electricity supply network development fee जी आहे ती आपल्याला लागणार आहे तीन हजार आठशे वीस रुपये. याच्यावरती आपल्याला शून्य टक्के जीएसटी लागणार आहे, कारण ओसी आलेली आहे. दुसरा जो आहे तो पाणी जोडणी शुल्क आहे, म्हणजेच वॉटर कनेक्शन फी आहे, ती आपल्याला दोन हजार नऊशे एकोणचाळीस लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जो खर्च आहे तो आपल्याला पाणी वितरण सुधारणा शुल्क म्हणजेच वॉटर डिस्ट्रीब्युशन इम्प्रुव्हमेंट फी, ती आपल्याला चार हजार सातशे वीस रुपये लागणार आहे. अशाप्रमाणे या तीन कॅटेगरी आहेत अनुषंगिक शुल्काच्या, त्या टोटल मिळून होतात अकरा हजार चारशे एकोणऐंशी रुपये. याच्यानंतर मित्रांनो, इतर शुल्क जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला एम आणि आर हे निश्चित शुल्क आहे. M and R fix charges हे आपल्याला पन्नास हजार चारशे बहात्तर रुपये लागणार आहेत. याच्यावर मात्र मित्रांनो आपल्याला अठरा टक्के जीएसटी लागणार आहे. अठरा टक्के जीएसटी पन्नास हजार चारशे बहात्तर वर नऊ हजार चौऱ्याऐंशी रुपये शहाण्णव पैसे होतात. त्याच्यानंतर आपल्याला दस्तऐवजीकरण शुल्क म्हणजेच डॉक्युमेंटेशन फी आहे जी पाचशे रुपये लागणार आहे. त्याच्यावरती एक टक्का जीएसटी आहे. सेवा शुल्क म्हणजे सर्व्हिस फी जी एकशे पंचवीस रुपये राहणार आहे. शेअर मनी जी आहे ती आपल्याला सहाशे रुपये लागणार आहे. याचा टोटल खर्च जो आहे एक्कावन्न हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये आपल्याला होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा येतो आपल्याला जो आहे स्टॅम्प ड्युटीचा. स्टॅम्प ड्युटीमध्ये मित्रांनो आपल्याला जी मूळ विक्री किंमत आहे त्याच्यावरती पाच टक्के मुद्रांक शुल्क म्हणजेच फाईव्ह टक्के five percent stamp duty on sale price, जी आपली बावीस लाख साठ हजार किंमत आहे त्याच्यावर आपल्याला पाच टक्के मुद्रांक शुल्क लागतं. पण मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ओसी आलेली आहे, त्याच्यामुळे एक हजार रुपये आपल्याला याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला जो मूळ विक्री किमतीवरती मेट्रो आणि रेल्वे उपकर आहे जो आपल्याला लागणार आहे तो असणार आहे बावीस हजार सहाशे रुपये. बावीस लाख साठ हजारावरती एक टक्का बावीस हजार सहाशे रुपये. एल बी टी जे आहे, जो स्थानिक संस्था कर मूळ विक्री किमतीवरती एक टक्का, L B T local body tax on the original selling price again twenty two thousand six hundred rupees. असा जो टोटल स्टॅम्प ड्युटीचा खर्च आहे तो शेहेचाळीस हजार दोनशे रुपये आपल्याला लागणार आहे. तळोजा सेक्टर अठ्ठावीस E W S one B H K या फ्लॅटच्या किमतीवरचा हा ब्रेकअप आहे. मित्रांनो, पुढे आपण जाणार आहोत नोंदणी शुल्काकडे म्हणजेच रजिस्ट्रेशन फीकडे. तर नोंदणी शुल्क आहे जे मालमत्तेच्या मूल्याच्या एक टक्का किंवा तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती. तर मित्रांनो, एक टक्का जी किंमत आहे बावीस लाख साठ हजारावरती बावीस हजार सहाशे रुपये होते आणि तीस हजार रुपये जर आपण कन्सिडर केलं तर ती जास्त होते, त्याच्यामुळे जी कमी किंमत आहे ती आपल्याला ॲप्लिकेबल होणार आहे. तर आपण बावीस हजार सहाशे रुपये अगेन घेणार आहोत. अशा प्रकारे मित्रांनो, जी टोटल किंमत आहे चोवीस लाख एक हजार साठ सहासष्ट रुपये पूर्ण टॅक्सची जोडणी केल्यावरती. त्यातही मित्रांनो, जर आपल्याला पंतप्रधान आवास योजनेचा अडीच लाखांचा जर फायदा मिळाला तर आपल्याला ही किंमत जाते एकवीस लाख एक्कावन्न हजार सहासष्ट रुपयांपर्यंत. मित्रांनो, सहाव्या मजल्यापासून आणि त्यापुढील प्रत्येक मजल्यासाठी प्रति चौरस फूट दहा रुपये दराने मजला वाढीव शुल्क म्हणजेच फ्लोअर राईज चार्ज देखील आपल्याला लागणार आहे. पण सहाव्या मजल्याच्या वर जर आपला फ्लॅट असेल तर सर्वात जास्त फ्लॅट मित्रांनो आपल्याला तळोजामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर बावीस लाख साठ हजाराचा मूलभूत किमतीचा हा फ्लॅट आपल्याला सरते शेवटी सर्व टॅक्स ऍड करून चोवीस लाख एक हजार सहासष्ट रुपयांपर्यंत जातो. त्यातही जर आपल्याला पंतप्रधान आवास योजनेचा फायदा मिळाला तर आपल्याला ही किंमत जाते एकवीस लाख एक्कावन्न हजार सहासष्ट रुपयामध्ये. वन बी एच केचा फ्लॅट नवी मुंबई पनवेल तळोजा या लोकेशनमध्ये आपल्याला या किमतीमध्ये अजून काही मित्रांनो मिळणार नाही. तर सध्या सिडकोने तारीख वाढवलेली आहे, एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शेवटची मुदत वाढवलेली आहे. या संधीचा फायदा घ्या, योजनेमध्ये रजिस्ट्रेशन करा आणि अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.